नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Nand Dairy Farm YouTube channel आणि आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे 1 एकर मक्यामध्ये किती टन मुरघास होतो आणि त्याच्यासाठी किती खर्च येतो आणि मुरघासचे नेमके शेतकऱ्यांना काय फायदे आहेत आणि पशु जे आपले दुधाळ जनावर आहेत त्या दुधाळ जनावरांना त्याच्यातून काय फायदे होतात, तर ह्या गोष्टीची आपण आज माहिती घेऊ, या गोष्टीवर आपण आज चर्चा करू. तर मी गेले 2-3 वर्ष झालं माझ्या गोठ्यावर मुरघास करायलो, तर माझ्या अनुभवातून मला 1 एकर मक्केमधून 20 ते 22 टन मुरघास मिळालेला आहे. आणि एक चांगल्या मकेच्या बियाण्याची निवड जर केली आणि त्याची उत्तम प्रतीनं जर लागवड करून त्याचं व्यवस्थितशीर संगोपन जर केलं, व्यवस्थापन जर केलं तर त्याच्यातून 20-25 टन मुरघास निघतो याची मला खात्री झालेली आहे, कारण मी स्वतः तो अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं मी हे तुम्हाला अनुभवातून सांगू शकतो की 1 एकर मक्केतून आपल्याला 20 टन मुरघास, कमीत कमी 20 टन आणि जास्तीत जास्त तुम्ही सोयी जी घेता त्या सोयीनुसार 25-27 टन मुरघास निघू शकतो. तर याच्यासाठी खर्च किती येईल, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्वतःच्या जमिनीवर जर मुरघास बनवला तर तो केवढ्या किलो पडन आणि आपल्या जनावरांना तो चारण्यासाठी, खाऊ घालण्यासाठी परवडेल का, म्हणजे जेणेकरून आपला जो उत्पादन खर्च आहे दुधावरचा तो कमी कसा झाला पाहिजे, यामागची जी आपली उद्देश असते ते याच्यातून पूर्ण होते का, हे आपण आज या विषयातून पाहू. तर आपण अगोदर मका लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून त्याच्यातून जास्त मुरघास कसा तयार होईल आणि जास्त मक्याची उत्पादन कसं होईल याच्यावर चर्चा करू. तर आता मी माझ्या पाठीमागं जे बोर्ड आहे या बोर्डवर तुम्हाला इथं बाजूला जे हे चित्राधारे दाखवलेलं आहे, आता ह्याचं थोडंसं विश्लेषण तुम्हाला सांगतो. माझी जी मका लागवड करण्याची पद्धत आहे ती अशा पद्धतीने मी मका लागवड करतो. आता ही आपली मेन ड्रीपची पाईपलाईन, त्याच्यानंतर ह्या उभ्या ज्या रेषा दिसायल्यात ह्या उभ्या रेषा म्हणजे 4-4 फुटावर ड्रीप टाकलेलं लायटर आणि हे डॉट डॉट जे दिसायले हे मक्याचे तास. थोडक्यात तुम्हाला समजावं म्हणून अशा पद्धतीने मी याचं एक डिझाईन तयार केलेलं आहे. आता ह्या ड्रीप तुम्ही जर 4 फुटावर तयार केलं तर ह्या ड्रीपच्या म्हणजे ह्या लायटरच्या इकडे 1 फूट आणि ह्या लायटरच्या इकडे 1 फूट, म्हणजे लायटरच्या 1-1 फूट दोन्ही साईडला मक्याची लागवड करायची आणि तास टू तास म्हणजे झाड टू झाड, हे तास ते ते तास अंतर झालं 2 फूट आणि झाड ते झाड अंतर ठेवायचं आपल्याला अर्धा फूट, अर्धा फूट किंवा अर्ध्या फुटापेक्षा थोडंसं कमी.
जेणेकरून मकेमध्ये हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश व्यवस्थितशीर जाईल आणि मकेची जी वाढ आहे ती वाढ जोमानं होऊन त्या मकेचं जे धाट आहे ते धाट असं ठोकर जाड होईल आणि त्याला कणसाचं प्रमाण जास्त येईल. कणसाचं प्रमाण जास्त आल्यानं काय फायदे होतात ते पण आपल्या लक्षात घेऊ. आता तुमच्या लागवड लक्षात आली की बाबा दोन्ही झाडात दोन्ही तासातलं अंतर 2 फूट ठेवायचं. पाण्यासाठी आपल्याला ड्रीपचं नियोजन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त पाणी देता येतं आणि आपले श्रम वाचताना आणि मकासुद्धा क्वालिटीची येईल. तर अशा पद्धतीची मक्याची लागवड करा. आणि याच्यासाठी आपल्याला आता खर्च किती येतं हे थोडक्यात समजून घेऊ. जमीन मशागत समजा आपले पहिलं अगोदरचं कुठलं बी पीक जर घेतलेलं असलं तर त्या पिकाची जी जमीन असते ती दुरुस्त करण्यासाठी 1 एकर जमिनीसाठी आपण रोटावेटर केलं, समजा रोटर केलं तर त्याच्यासाठी 1000 रुपये खर्च धरलेला आहे. त्याच्यानंतर आपण चांगल्या पद्धतीचे बियाणं जर निवडलं, समजा ॲडव्हान्टा 756 म्हणा किंवा कावेरी, ज्या मक्याच्या झाडाला 2 ते 3 कणसं लागतात अशा पद्धतीचं जर बियाणं निवडलं तर ते बियाणं 1 एकरसाठी 2000 रुपयाचं लागते. त्याच्यानंतर त्याच्यासोबत एक आपल्याला चांगल्या प्रतीचा खत मक्याला आपल्याला सुरुवातीलाच रोटर करायच्या अगोदर म्हणा किंवा रोटर केल्याच्यानंतर जर बैल असताल तर पाळी घालायच्या अगोदर शिपून घ्या, जेणेकरून त्या मकेला तिचं उत्पन्न निघूस तर 3 महिन्यापर्यंत खत भेटेल. त्याच्यानंतर मका लागवड करण्यासाठी तुम्ही जर टोकन यंत्रानं मका लागवड केली तर तुम्हाला 1 रुपया खर्च लागणार नाही. माझ्याकडे एक टोकन यंत्र आहे, टोकन यंत्रानं नंबर 1 मका लागवड होती आणि त्याच्यातून मकेचं झाडसुद्धा उत्तम प्रतीचं निर्माण होते. त्याच्यामुळं टोकन यंत्रानं जर केली तर हा खर्च तुमचा वाचेल. पण जर बायाच्या साहाय्यानं मका लागवड केली तर 1 एकर मकेसाठी 1000 रुपये खर्च भरपूर झाला. त्याच्यानंतर जी मका आपण लागवड केली त्या मकेला आपल्याला 3 टप्प्यामध्ये 3 फवारण्या करायच्या आहेत. तर त्या फवारण्यासाठी आपल्याला एकंदरीत 3500 रुपये खर्च आहे. आता शेतकरी जे मका लागवड करायला, मक्याचा मुरघास करायला जे कदरायले त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे मक्यावर पडणारी लष्करी आळी. कारण ती आळी त्या मक्याच्या पोंग्यामध्ये पडते आणि ते पोंगा खाऊन घेतल्याच्यानंतर त्या मक्याची वाढ होत नाही. त्यासाठी आपल्याला चांगल्या प्रतीचं एखादं कीटकनाशक वापरायचे, कोराजन, ट्रेशर किंवा सुरुवातीला आपलं इमामेक्टिन, अशा 3 ते 4 फवारण्या तुमच्या मक्याच्या आळीनुसार 3 फवारण्यामध्ये मका कवर होऊन जाते. तर त्यासाठी 3500 रुपये खर्च धरा. त्याच्यानंतर आपण ड्रीप केलेली तर ड्रीपद्वारे आपण जर चांगला एखादा खत सोडला, सुरुवातीला 19-19 सोडला, नंतर ड्रीप गोल्ड नावाचा खत जर सोडला तर जेणेकरून मक्याला वाढ होण्यासाठी आणि त्याचे कणसातले दाणे भरण्यासाठी थोडंसं ताकद मिळेल. त्यासाठी 1600 रुपये ते खर्च धरलेला आहे. आणि जर मकेमध्ये तणकट झालं तर त्या तणकटाचं नियोजन करण्यासाठी 2,4-Dच्या 2 फवारण्या जर आपण केल्या तर 400 रुपये, 200 ते 400 रुपये खर्च येते, पण आपण इथं 400 रुपयाप्रमाणे 800 रुपये तणकट तणावरचा नियोजन करण्याचा 800 रुपये खर्च धरलेला आहे. हे झाला मकाचं पीक आपल्या रानामध्ये एक तयार करण्यासाठीचा 11,400 रुपये खर्च. म्हणजे आज मका आपण लागवड केली, लागवड केलेल्या मकाला तणनाशक फवारलं, खत सोडला, तिला कीटकनाशक फवारलं, तर ती मका आता मुरघास तयार करण्याच्या स्थितीमध्ये आली, तर तोपर्यंत आपल्याला तिला 11,000 रुपये खर्च आला.
म्हणजे आपलं मुरघास तयार करण्यासाठीचं जे पीक आहे त्या पिकाला आपल्याला 11,400 रुपये खर्च आला. आता तिथून पुढचा खर्च काय, तर तुम्हाला मुरघाससाठी आपल्याला मुरघासच्या बॅग निवडावं लागतात. आता आपण जर आपल्या गोठ्यावर 5पेक्षा जास्त जनावर असतात तर 3 टनाची किंवा 5 टनाची बॅग घ्या, हे मी सांगतो. आणि जर 2 जनावरं असताल तर अर्धा एकर मक्याची लागवड करा, 1 टनाची बॅग निवडा. थोडी 1 टनाची बॅग तुम्हाला मग मुरघास दाबण्यासाठी आणि मुरघास काढण्यासाठी थोडीशी सतवती, त्याच्यामुळे 1 टनाची बॅग जर जास्त जनावर असताल तर निवडू नका, 3 टन किंवा 5 टनाची बॅग निवडा. माझ्याकडं मी आता हे माझं तिसरं वर्ष आहे मुरघास तयार करण्याचं, तर सुखकर्ता कंपनीच्या 500 मायक्रॉनच्या 5 टनाच्या बॅग आहेत. आता हा खर्च तुम्ही आज मुरघाससाठीचा नाही, पण एक सुरुवातीला तुम्हाला हा खर्च लागणार आहे म्हणून मी याच्यामध्ये ॲड केला आहे. तर मुरघास बॅगसाठी तुम्हाला 8,400, म्हणजे आपल्याला 20 टन मुरघास तयार करण्यासाठी 5 टनाच्या जर बॅग धरल्या तर 4 बॅग लागतील, तर 4 बॅगचा 8,400 खर्च आहे. तर हे खर्च आज ह्याच्यामध्ये ॲड नाही केला तरी जमते, पण मी एक आता गणित चालू आहे म्हणून याच्यामध्ये खर्च ॲड केला आहे. तर आपल्याला 8,400 मुरघास बॅगसाठी खर्च लागणार आहे, पण त्या मुरघास बॅग तुम्हाला 3-4 वर्षे नंतर दाबायला मुरघास तयार करायला जमतात, तर ते खर्च नाही धरला तरी जमते. आता मुरघास काढणी मशीन, आता आमच्या भागामध्ये मुरघास काढण्यासाठीचं मक्याचं मुरघास तयार करण्याचं हार्वेस्टर आहे, ज्याचा एकरी 7,000 रुपये खर्च आहे. आता जे 2 फुटावर मका लागवड केली, ह्या मक्याला मशीनच्या सहाय्याने ती 1 तास घेते, त्याची कुट्टी करते, कुट्टी करून ती ट्रॉलीमध्ये टाकते, म्हणजे 3 कामं एकत्र करते, त्याच्यामुळं त्याचा खर्च बी एकदम माफक खर्च आहे 7,000 रुपये. पण जर तुमच्या भागामध्ये तशा मशीन जर नसतान तर बायाच्या साहाय्यानं ती मका कापून घ्या. सकाळी कापलेली मका संच्यापरी 3-4 वाजताच्या आकारामध्ये आपल्या जिथं मुरघास बनवायच्या त्या ठिकाणावर घेऊन या आणि नंतर त्याची कुट्टी करून रात्री त्याचा मुरघास बनवा. तर ह्याच्यासाठी तुम्हाला माणसासाठी थोडासा खर्च जास्त आहे, म्हणजे 7,000च्या जागेवर 10,000 रुपये खर्च येऊ शकते 1 एकरला मका कापणी, आणणी आणि त्याची कुट्टी करणे, दाबणी. त्याच्यानंतर मुरघास आणण्यासाठी समजा आता ह्याची कुट्टी तयार झाली मशीनच्या साहाय्यानं, पण ती आणण्यासाठीचा जे ट्रॉलीचा खर्च आहे समजा शेतातून घरी आणण्यासाठी, त्याच्यासाठी आपल्याला 4,000 खर्च येईल. त्याच्यानंतर मुरघास दाबण्यासाठी 3,000 रुपये खर्च येईल, कारण इथं आपल्या ठिकाणावर मका आल्याच्यानंतर ट्रॉलीमधला मक्याची कुटी डागामध्ये टाकून ती जर दाबली व्यवस्थितशीर तर त्याच्यासाठी काय लय जास्त खर्च येत नाही. तुम्हाला 5-6 माणसं समजा संध्याकाळच्या टायमाला जर भेटली तर एक 3-4 हजारामध्ये ते सुद्धा होऊन जाते. तर मुरघास तयार करण्यासाठीचा बॅग सोडून जरी खर्च जर लावला तुम्ही किंवा बॅग त्याच्यामध्ये ॲड केला तर 22,400 आणि मुरघासची मका तयार करण्यासाठीचा 11,400 असा 33,800. या 33,800मधून जर तुम्ही हा 8,400 खर्च मायनस जरी केला, समजा 33,800मधून 8 8,400 जरी मायनस केला तर तुमचा इथं 25,400, म्हणजे 1 एकर मकीतला 20 टन मुरघास तयार करण्यासाठीचा खर्च आपल्याला 25,400 किंवा 25,000 रुपये एकंदरीत तुम्ही धरू शकतात. म्हणजे आपल्याला मुरघास किती रुपये किलो पडते, तर 1 किलो मुरघास आपल्या स्वतःच्या जमिनीवर तयार करण्यासाठी आपल्याला खर्च येते 1 रुपया ते 1.5 रुपया. आता मार्केटमध्ये मुरघासची प्राईस जी आज विक्रीची प्राईस तर 8-10 रुपये आणि त्याच्यामध्ये पुन्हा ऊसाचे वाडे मिक्स करते कोणी, कोणी गजरा गवत मिक्स करते. म्हणजे डोळ्याच्या माघारी काय तयार केले, काय टाकून तयार केले हे आपण याची शाश्वत घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या स्वतःच्या जमिनीवर जर चांगल्या पद्धतीचा मक्याची लागवड करून मुरघास जर तयार केला तर आपल्या जनावराला शाश्वत पूर्ण एक चांगल्या पद्धतीचा उत्तम चारा आपण देऊ शकतो. तर आता तुमच्या ही तर गोष्ट लक्षात आली की बा 1 ते 1.5 रुपये, 1 ते 2 रुपये धरा खर्च तुम्ही. आपण त्याच्यामध्ये बॅगचा जरी खर्च ॲड केला तरी 2 रुपयापेक्षा जास्त खर्च होत नाही. 1 ते 2 रुपये किलो आपल्याला मुरघास पडायला आहे. आता ह्याच्यातून फायदे काय होतात ही गोष्ट जर लक्षात घ्यायची असेल तर मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. मुरघास तयार केल्याच्या नंतर ते मुरघास आपल्या गोठ्यावर आपल्या पशु दुधाळ जनावरांना आपण ज्यावेळेस देतो त्याच्यातून आपले फायदे काय होतात ही गोष्ट लक्षात घ्या. तर आपण अगोदर एक उत्पादन खर्च कसा कमी होतो ही गोष्ट लक्षात घ्या. आता ज्या जनावरांना समजा आपण पशुखाद्य, आता पशुखाद्याची जी देण्याची पद्धत आहे 1 लिटरला 400 ग्रॅम अशी पद्धत आहे. तर आपल्यापाशी समजा 20 लिटरची गाय आहे, 20 लिटर, तर तिला आपल्याला किती पशुखाद्य द्यावं लागेल? 1 लिटरला 400 ग्रॅम म्हणजे 8 किलो. म्हणजे आजचा जर पशुखाद्याचा रेट जर पकडला समजा तर 8 किलोचे एक 250 रुपये होतात, जास्तच होतात पण कमी होत नाहीत, 250 रुपये धरून चला. पण आता ह्याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी कसा होते बघा. आता इथं जर तुम्ही मुरघास ॲड केला समजा, <clears throat> मुरघास, आता ह्या गाईला आपण जे समजा 400 किलो 1 लिटरला पशुखाद्य द्यायलो तर त्या गाईला काय करा, मुरघास आता हिला आपल्याला दिवसभरामध्ये मुरघास द्यायचा आहे. समजा ही एक 20 लिटरची गाय आहे, आता ही 20 लिटरच्या गाईचं उदाहरण धरलं आहे आपण, तर ह्या 20 लिटरच्या गाईला आपल्याला मुरघास द्यायचा आहे 20 किलो. आता ह्याच्यामध्ये पशुखाद्य जे 400 ग्राम देऊ लागलो होतो आपण, ते 400 ग्राम देण्याऐवजी आपण इथं काय करायचं, याला सुरुवातीला 350 घ्या, म्हणजे 8 किलोच्या जागेवर सुरुवातीला 7 करा, 6 करा, 5 करा. तर इथं आपण 20 किलो मुरघास दिला तर इथं 400मधलं आपण याला आपल्याला डायरेक्ट आपल्याला दमदम करून 200 किंवा 250 ग्रामवर आणायचे. 20 लिटरला 250 ग्राम. आता हे 250 ग्राम जर 20 लिटरला म्हणलं तर इथं किती तुमचं 5 किलो दिवसभरामध्ये पशुखाद्य. तर आता ह्या 5 किलोचे किती व्हायले तर तर इथे 150 रुपये व्हायले, 150 किंवा 160 रुपये. म्हणजे तुमचा सरळ सरळ इथं जर याचं <clears throat> 100 रुपये फायदा झाला एका गाईमागं, तर एका गाईमागं 100 रुपये म्हणलं तर तुमच्यापाशी जर समजा चार गाई असतात तर चार गाईचे 400 रुपये, म्हणजे तुमचा एक 10,000 रुपये महिनाच वाढायला असं म्हणायला हरकत नाही. हे झालं उत्पन्नातला खर्च. दुसरा खर्च काय होतंय, आता आजची जी सध्याची जी पिढी आहे, समजा आजच्या शिकलेल्या पोरायला म्हणा, त्याला हे हार्डवर्क म्हणजे दूधधंद्यामध्ये सकाळी उठलं, दूध काढलं की त्या गोट शेतात जायचं, गजरा म्हणा किंवा काय कडवळ म्हणा किंवा मका म्हणा, ती कापायची, रोज जाऊन घेऊन यायची, गवत घ्यायचं, वाडी येचायला जायचं. ह्या गोष्टी आजच्या तरुण पिढीला मान्य नाहीत, ह्या गोष्टी ते करणं शक्य बी नाहीत. तर हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्क करणं कसं सोपं आहे, हे ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल. समजा तुम्ही जर समजा पारंपरिक पद्धतीनं जर चारा समजा आणायला गेले तर तुमचा दिवसभर वेळ जाईल, त्याच्यानंतर तुमची मेहनत आणि त्याच्यानंतर तुमचा त्या धंद्यामधला एक आत्मविश्वास 100% कमी होऊन जाईल आणि तुमचा त्या धंद्यामधला रस कमी होईल, समजा आत्मविश्वास. आणि दमादमा तुम्ही धंदा बंद करता. ही मी अशी उदाहरणं बरीच पाहितलेली आहेत. पण जर इथं तुम्ही मुरघास घेतला समजा, सुरुवातीला तुम्हाला मुरघास तयार करण्यासाठी एक 2 ते 3 दिवस त्रास होईल, 2 ते 3 दिवसच थोडासा हार्डवर्क म्हणता येईल त्याला. पण नंतर तुम्हाला चारा आणण्यासाठीचा वेळ, इथं वेळ तुम्हाला देण्याची गरज नाही, वेळ बी तुमचा वाचणार, पुन्हा तुमचा रोजची किटकिट नाही, मेहनत बी वाचणार. आणि तुम्हाला धंद्यामध्ये वेळ भेटल्याच्या नंतर ती वेळ तुम्ही दुसरीकडे जर खर्च केला, त्याच्यातून चार पैसे दुसरीकडून जर उत्पन्न केले, तयार केले, तर म्हणजे वेळ जास्त नाही गेल्यामुळे तुमचा धंद्यातला आत्मविश्वाससुद्धा वाढून जाईल, जेणेकरून तुम्हाला धंद्यामध्ये वाढ करता येईल. दोनच्या जागेवर चार, चारच्या जागेवर आठ गाईसुद्धा सांभाळता येतात. म्हणजे मुरघासपासून तुम्हाला एकतर उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ व्हायली, तुमचा वेळ वाचायला, मेहनत वाचायली, तुमचा धंदा करण्याचा कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढायला, जेणेकरून तुम्ही धंदासुद्धा वाढवू शकतात. तर थोडक्यात आपण मुरघासची तयार करणे, मुरघास लागवड, मुरघाससाठी किती खर्च येते आणि मुरघासपासून उत्पादन <clears throat> कशा पद्धतीने वाढते या गोष्टीची या व्हिडिओमध्ये आज माहिती घेतली. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला भेटण्यासाठी तुम्ही Nand Dairy Farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याच्यानंतर ही कामाची माहिती आपल्या दूध उत्पादक मित्रांना शेअर करा. आणि आपण आपल्या गोठ्यावर 1 जानेवारी रोजी दूध व्यवसायाचं प्रशिक्षण, दूध व्यवसायाची कार्यशाळा, दूध व्यवसायाची माहिती देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ज्या कोणा दूध उत्पादक मित्रांना या दूध धंद्याची माहिती घ्यायची आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा, जेणेकरून तुम्हाला दूध धंद्याची बेसिक माहिती एक दिवसीय प्रशिक्षणातून मिळेल. तर या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे आणि याच्यात विषय काय आहेत हे थोडक्यात आपण समजून घेऊ.
आपला एक दिवसीय प्रशिक्षणाचा जे कार्यक्रम आहे त्याची तारीख आपण मागच्या 10 डिसेंबरला आपल्या गोठ्यावर एक दिवसीय प्रशिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर आता 1 जानेवारी रोजी आपण आपल्या गोठ्यावर आयोजित केलं आहे आणि एक 7 ते 8 दूध उत्पादक मित्रांची माझ्यापाशी नावनोंदणीसुद्धा झाली आहे. तुमची नावनोंदणी जर करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. तर याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. काय आहे तर दूध धंद्यामध्ये जे बेसिक विषय आहेत, समजा सुरुवातीचं गोठा, आता थोडक्यात तुम्हाला धावतं सांगतो मी, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता काही पशुपालक काय करायला तर ह्या धंद्यामध्ये उतरलं की समजा स्वतःचं भांडवल असेल किंवा बँकेच्या माध्यमातून आलेलं भांडवल असेल तर ते गोठा उभारण्यासाठी जास्त भांडवल खर्च करायला येतं, म्हणजे गोठ्यासाठीच भरपूर खर्च आले. तर आपल्या गोठ्यावर 5 गाई आणि 5 गाईच्या एक 6 ते 7 कालवडी, म्हणजे ह्या वर्षीच्या आणि त्या वर्षीच्या अशा 5 ते 7 कालवडी आपल्या गोठ्यावर व्यवस्थितशीर राहण्यासाठीचा जे गोठा आहे ते 1 लाख रुपयामध्ये गोठा कसा तयार होईल याचं आपल्या गोठ्यावर इथं आपलं प्रॉपर नियोजन तयार आहे, जेणेकरून तुम्हाला ते पाहून लक्षातसुद्धा येईल आणि त्याच्यातून जनावरांना गारवासुद्धा कसा मिळते हे सुद्धा तुम्ही गोष्ट इथं आल्याच्यानंतर अनुभव घेता. तर 1 लाख रुपयामध्ये गोठा कसा तयार करता येईल याची माहिती. त्याच्यानंतर चारा, आता चाऱ्यामध्ये तुम्ही मुरघासची माहिती पाहिली, ती मुरघास तुम्हाला माझ्या गोट्यावर पाहायलासुद्धा मिळेल की कशा क्वालिटीचा मुरघास तयार झाला आणि त्याच्यातून जनावरं कशी दूध द्यायली ही सुद्धा गोष्ट तुम्हाला इथं आल्याच्यानंतर माहिती होईल. ह्याच्यामध्ये आपला फोकस हे राहील की जे चारा आहे ते चाऱ्यामध्ये आपला वेळ नाही गेला पाहिजे, मेहनत नाही गेली पाहिजे, म्हणजे रोजच्या कामाची किटकिट नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीचा चाऱ्याचं नियोजन कसं करता येईल हा एक विषय. चारा झाल्याच्यानंतर दुधाळ जनावरांची ओळख, गाय किंवा म्हैस समजा थोडक्यात, तर तिच्यामध्ये काय लक्षणं पाहिजे, गाय कशा पद्धतीची निवडायची, म्हैस असली तर ती कशा पद्धतीची निवडायची, कोण्या जातीची निवडायची, या गोष्टीची सुद्धा माहिती. त्याच्यानंतर आता ही गाय आपल्या गोठ्यावर आल्याच्या नंतर हिचं कृत्रिम रेतन कसं करायचं, कृत्रिम रेतन, तर हा सुद्धा विषय खूप महत्त्वाचा आहे, माझ्या तर आवडीचा विषय आहे, कारण याच्यातूनच गोठ्याची वाढ होती. मग आज माझ्या गोठ्यावर 4 गायीपासून मी दुसऱ्या 4 कालवडी तयार करून आज माझ्या सगळ्या गायी आणि कालवडी गाभण आहे. तर हे प्रॉपर नियोजन कसं करायचं, म्हणजे एका वर्षामध्ये एका गाईचं एक वेत पूर्ण झालं पाहिजे, तर हे नियोजन कसं करता येईल याचीसुद्धा आपण या विषयामध्ये सखोल चर्चा करणार आहे. त्याच्यानंतर आपल्या गोठ्यावर जी कालवडी येईल समजा, तर या कालवडीचं व्यवस्थापन सुरुवातीचे 1 ते 5 महिने हिला काय द्यायचं, नंतर पुन्हा 5 ते 14 महिने काय द्यायचं, 14 महिन्याला कालवड लावल्याच्या नंतर तिला पुन्हा काय द्यायचं, या गोष्टीसुद्धा म्हणजे कालवड संगोपन हा विषय, या विषयावर सुद्धा चर्चा आहे. कालवड संगोपन झाल्याच्या नंतर जनावरांचा विमा, लसीकरण, वर्षातून किती वेळेस लसीकरण करायचे, विमा कुठल्या कंपनीचा, विम्याचे काय फायदे, या गोष्टीवर चर्चा आहे. त्याच्यानंतर आपल्यापाशी जे शेण पडते, शेणाचं कसं नियोजन करायचं, याच्यावर सुद्धा आपण चर्चा माहिती करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता तुम्ही म्हणता ही सगळी माहिती आम्हाला पटायली, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करावी वाटायला, पण यासाठी भांडवल. तर दूध धंदा उभा करण्यासाठी, व्यवसाय उभा करण्यासाठी शासनाच्या योजना कोणत्या कोणत्या आहेत आणि त्या योजनेच्या अंतर्गत आपल्याला काय फायदे होतात आणि ते भांडवल कसं उभं करायचं, ही जर योजनेचा लाभ जर घ्यायचा तर ही जे फाईल म्हणतो आपण, समजा शासकीय योजना जी आपल्याला तिचं लाभ घ्यायचा आहे तर त्याच्यासाठीची प्रोसेस काय आहे, या गोष्टीचंसुद्धा आपण बेसिक माहिती, म्हणजे शासनाच्या योजना कुठल्या कुठल्या आहेत तर त्या गोष्टीसुद्धा आपण माहिती घेणार. त्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, त्याच्यासाठी खर्च किती येतो आहे, मी जे माझ्या गोठ्यावर हे पूर्ण जे तयार केलेलं नियोजन आहे तर याच्यासाठी किती खर्च आला, याच्यासाठी भांडवल कसं उपलब्ध केलं, या गोष्टीचंसुद्धा इथं आपण चर्चेच्या अंतर्गत नियोजन घेऊ. आता यासाठी योजना कुठल्या आहेत ही गोष्ट आपण लक्षात घेऊ. मराठा समाजाच्या युवकांसाठी अण्णासाहेब पाटील एक आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचंच SC OBC ह्या वर्गासाठी सुद्धा विकास महामंडळ उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर PMEGP, CMEGP, आपल्या पंचायत समितीच्या योजना, समिती, जिल्हा परिषद, म्हणजे अशा बऱ्याच योजना आहेत. पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर राष्ट्रीय गोकुळ मिशन म्हणा, त्याच्यानंतर आपली एकात्मिक डेअरी प्रकल्प म्हणा. तर ह्या सगळ्या योजना आपल्या गोठ्यावर आपण कशा राबवायच्या, याचा फायदा आपण कसा घ्यायचा, या गोष्टीवर आपण चर्चा करण्यासाठी 1 जानेवारी रोजी आपल्या गोठ्यावर एक दिवसीय प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्या कोणा दूध उत्पादक मित्रांना किंवा ज्यांना नवीन धंदा उभा करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि या प्रशिक्षणाचा लाभ घ्या. धन्यवाद.